अंजनेरीतील चक्रधर स्वामी मंदिर चोवीस तास सुरू राहावे यासाठी ग्रामस्थांची मागणी. नाशिक जिल्ह्यातील प्रसिद्ध अंजनेरी येथील चक्रधर स्वामी मंदिर हे धार्मिक आणि ऐतिहासिक महत्त्व असलेले स्थळ आहे. या मंदिराच्या वेळा मर्यादित असल्याने अनेक भाविकांची गैरसोय होत आहे. त्यामुळे ग्रामस्थांनी पुरातत्व विभागाकडे मंदिर चोवीस तास उघडे ठेवण्याची मागणी केली आहे. ग्रामस्थ आणि भाविक यांचा विश्वास आहे की चक्रधर स्वामी मंदिर हे सतत उघडे राहिल्यास धार्मिक वातावरण अधिक मजबूत होईल आणि पर्यटनालाही चालना मिळेल. अनेक भक्तगण दूरवरून दर्शनासाठी येतात, मात्र मंदिराच्या वेळामुळे त्यांना अडचणींना सामना करावा लागतो. स्थानिक लोकप्रतिनिधींनीही या मागणीला पाठिंबा दिलाय. प्रशासनाने या मागणीवर त्वरित कार्यवाही करावी अशी भाविकांची मागणी आहे.
नमस्कार, मी गावच्या वतीने पुरातत्व विभागाला विनंती करतो, ही पिढ्यानपिढ्या चाललेली ही चक्रधर स्वामींची पूजा ही पुढे पुढच्या पिढीलाही चालत राहावी. कारण का आमच्या जरी ही वास्तू तुमची असेल पण भक्ती आमची आहे, तर याचा विचार करून मी पुरातत्व खात्याला विनंती करतो की हे मंदिर चोवीस तास उघडं असावं. फक्त इथले आमचे भाविक येतात, दर्शन घेतात, त्याबद्दल आमचं काही दुमत नाही की तुम्ही इथल्या कोणत्याही वास्तूला कोणत्याही प्रकारची दुर्घटना होणार नाही ही आम्ही काळजी घेऊ आणि हे मंदिर सतत उघडं ठेवावं. आणि अजून एक सूचना सांगतो, जर भक्तांना तुम्ही जर मंदिर बंद करता आणि फोटोशूटसाठी जर उघडं ठेवत असेल तर हा आमच्या भक्तांवर होणारा अन्याय आहे. हा फोटोशूटही तुम्ही बंद करा, मग आम्ही विचार करू का मंदिर बंद करायचं की चालू ठेवायचं. पण जोपर्यंत हे बंद होत नाही आमची भक्ती राहणार, आम्ही मंदिरात येणार, दर्शन करणार, एवढंच. धन्यवाद.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.